तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे सोयाबीन आणि कापूस अनुदानासंदर्भात. एकवीस ऑगस्ट रोजी परळी येथे कृषी महोत्सव झाला आणि त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं की बाबा आता आपण ही आट जराशी बाजूला ठेवतो आणि डायरेक्ट ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर त्यांच्या पिकांची नोंद आहे त्यांनाच आता डायरेक्ट सरसकट अनुदान दिलं जाणार आहे. म्हणजे आता ई पीक पाहणी ही आट आता रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना चिंताजनक वातावरण निर्माण झालं होतं की बाबा आता अनुदान मिळतं का नाही मिळतं. ज्यांचं सातबाऱ्यावर पिकाची नोंद आहे आणि यादीत नाव नाही आलं अशा शेतकऱ्यांना थोडासा आता दिलासादायक बातमी आहे की बाबा त्यांच्या खात्यावर आता हे अनुदान दिलं जाणार आहे. जे पात्र शेतकरी त्यांच्या खात्यावर एकवीस ऑगस्ट रोजीपासून प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. आता बघूयात श्री मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले.
आणि आज या ठिकाणी आपण धनंजय पाच पाच हजार रुपये पाच पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनला आणि कापसाला देण्याचा निर्णय घेतोय आणि दोन हेक्टर पर्यंत ती मर्यादा असेल आणि त्यामध्ये तुमचं ते ई पीक पाणी वगैरे आपण थोडं बाजूला ठेवतोय. सात बाऱ्यावर ज्याची नोंद आहे सोयाबीन कापसाची त्याला हे पैसे देण्याचा निर्णय आपण आज घेतोय. आणि म्हणून आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा खऱ्या अर्थाने आणि त्याचबरोबर ज्या योजना शेतकऱ्यांसाठी आता आपण शेती पंपाने जे शेती करतात त्या शेतकऱ्यांना साडेसात एच पीच्या हॉर्स पॉवरच्या पंपाचं वीज बिल देखील माफ करतोय.